जी को प्रणाम। महात्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक।
परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ डोंगरी देवगुरु जगद्गुरु बाबाच्या आदेशाप्रमाणे आजची हे पंधरवडी charcha baithak श्रीमान बोंद्रे भाऊ यांच्या निवासस्थानी सुरू झालेली आहे. या बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, या बाबाला माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, या बाबाला माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांची आई वाराणसी आई उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. आपले कार्यकर्ता काकाजी, ठाकरे काकाजी आणि सर्व सेवक सेवकीन उपस्थित आहे, या सर्वांना माझा नमस्कार. ही बैठक चार तत्व तीन शब्द पाच नियमावर आधारित आहे. मी मार्गात येऊन झाल्याने मी दोन हजार पाच मध्ये या मार्गामध्ये आली, दोन हजार सहा मध्ये या मार्गामध्ये आली आणि मी मार्गात स्वतःच्या दुःखामुळे आली. माझ्यावर खूप मोठं दुःख होतं. मी स्वतःच्या पायावर चालू नाही शकत होती, स्वतःच्या पायाने संडास बाथरूमला नाही जाऊ शकत होती. मला एक लहानशी मुलगी होती जी आज अठरा वर्षाची होऊन एकोणीस सध्या चालू आहे. ती वर ती लहानशी होती, दोन तीन महिन्याची, तेव्हापासून मला बाहेरचं होतं आणि बाहेरचं करता करता मी खूप थकून गेली होती. माझे वजन एकदम सव्वीस किलो झालं होतं आणि मला खूप त्रास होता शरीराचा. मी दर गुरुवारी, दर शनिवारी, दर मंगळवारी गाजाला जाणताकडे जात होती आणि माझ्या पतिदेवांच्या बाराशे रुपये पगार होता ना, ज्या ज्या वेळेला मला त्या जाणताकडे जायचं होतं त्या त्या वेळेला मला चारशे रुपये लागायचे, त्या जाणता चारशे रुपये घ्यायचा. मी अशी त्रस्त होऊन गेली होती आणि त्याच्यानंतर मला बिमारी म्हणून माझ्या पायाचा खूप त्रास होता आणि मला ऍडमिट केलं. ऍडमिट करून मी सोमवारी पटोलला ऍडमिट राहिली एक महिना आणि त्याच्यानंतर मला घरी आणलं. मी दवाखान्यात जेव्हा ऍडमिट होती तेव्हा बरोबर होती, पायानं सगीन होती, पाया स्वतःच्या पायावर मी जात होती, येत होती. आणि जशी घरी आली किड्याच्या घरात राहत होती तशीच माझ्या पायावर अजून उलटी सुजन आली आणि मी जाग्यावरची झाली. त्यावेळेला कोणीतरी माझी मावशी आहे, चुलत मावशी गावामध्ये, तिने सांगितलं की एक अगरबत्तीचा मार्ग आहे म्हणे, या मार्गामध्ये जर तुम्ही तीर्थ घ्या तर आराम पडते, नाही तर तर मेलीची आहे म्हणे, तर एक वेळा हाही उपाय करून घे तू, एवढा तर जाणत्याच्या दवाखान्याला सगळ्याच केला. त्यावेळेला माझी आई माझ्याजवळ राहत होती आणि मला एक मुलगी होती. तर आम्ही माकडे भाऊकडे तीर्थाला गेलो, त्यांच्याकडे डिलिव्हरी झाली होती म्हणून अशोकजी जिपकाटे आमच्या घराजवळच राहत होते, त्यांच्याजवळ त्या तीर्थ घेतला आणि मला त्या तीर्थाने आराम पडला. तो पौर्णिमेचा दिवस होता. मला पंधरा दिवस आराम राहिला आणि समोर अमावस्या आली. अमावस्या अकरपकाची होती आणि अमावस्येच्या उद्याची अमावस्या लागणार होती, तर आजच मी बिमार पडली. बिमार पण अशी पडली की पूर्णपणे थंडी पडली. थंडी पडली, मी आपल्या होश आवासमध्ये नाही होती. त्यावेळेला माझे भाऊजी पुण्याला राहत होते, तर माझी साडी मरतच आहे बा म्हणून ते पुण्यावरून मला पाहायला आले होते. ते आले तर मी त्यांच्यासाठी चाय पाणी करतच होती, गॅसवरच बेहोश पडली आणि मी ते आले बा म्हणून यांना फोन केलाच होता. तर हे मला भेटायला आले, म्हणजे भाऊजीला भेटायला आले आणि मला मी पाहते तर गॅसवर अशी पडली होती. त्यांनी मग मग नानाभाऊकडे नेले. नानाभाऊ तेव्हा आमचे कच्छीचे कार्य देत होते, धनारे भाऊ. तर त्यांच्याकडे नेलं, तीर्थ करून दिलं. तीर्थाने मला आराम पडला आणि आम्ही तिथे शब्द ठेवला की आम्ही उद्यापासनं बाबाचा मार्ग घेऊ. आम्ही ना मार्ग घेतला, आम्ही खूप सुखी सुखी समाधानी झालो. आम्ही तीन महिन्यामध्ये पक्कीच झालो. तीन महिन्यात म्हणजे सा तीन सात एकवीस आणि बेचाळीस असे कच्चीचे कार्य केले आणि लगेच आम्ही त्यागाचे कार्य केलं, कारण की आम्हाला सुख समाधानी सगळी मिळाली. जो त्रास मला होता तो कमी झाला, जो धोका माझ्या मुलीला केला होता तो नाहीसा झाला. माझ्या करार माळी पौर्णिमेचं सांग सांगितलं तर तो नाहीसा झाला आणि मी सर्व दुःखातून मुक्ती झाली. मुक्त होऊन बिन मला जेव्हा माझी एक मुलगी होती तेव्हा डॉक्टरनं मला दुसरं बाळ करायला मनाई केली होती की दुसरं बाळ कराल तर आईचा जीव वाचत नाही. आणि मी जेव्हा मार्गात आली मला तोच महिना समावला आणि मला मुलगा झाला. आमचे हे पंधरा वर्ष खूप हसीखुशी झाले, असे गेले की आम्हाला कधी या पंधरा वर्षात काटा सुद्धा नाही दुखला. कधी आम्ही दवाखान्याच्या तोंड नाही पाहिलं. आम्ही कोणता मोठा दवाखाना कसा राहते तिथं हजार किंवा पाचशे रुपये फीस घेते, तो दवाखाना आम्ही कधीच नाही पाहिला. नंतर या पंधरा वर्षाच्या नंतर काय घडलं काय नाही घडलं आताही नाही समजत. खूप काय विचार करतो. अचानक माझ्या मुलाची तब्येत खराब झाली. शुक्रवारला ताप आला, आम्ही दवाखान्यात नेलं आणि शनिवार रविवार तो व्यवस्थितच होता. आणि सोमवारच्या सोमवारी पण आम्ही सकाळी दवाखान्यात नेलं. तो म्हणते मम्मी मला लुचकं वाटत आहे, तर थोडंसं सलाईन लावून घेऊ. आम्ही सोमवारी सकाळीच पण दवाखान्यात नेलं आणि संध्याकाळी पण सलाईन लावायला नेलं. सलाईन लावायला नेता नेता आम्ही बाईकवर ऍक्टिव्हावरच नेलं. तर तो दवाखान्यापर्यंत पोहोचला आणि डॉक्टरले म्हणते अर्धा रस्त्यात एका बाईचं घर आहे, त्या मीनाक्षीच्या घरापासून माझ्या मेरे पेट में दर्द हो रहा, डॉक्टर साहब बोलते पहिले पेट का दर्द देखो बोलते. डॉक्टरने त्याला इंजेक्शन लावलं आणि दहा मिनिटात आराम पडन म्हणे एक गोळी घालून दिल्या. पिवळा नदीवर संदीप कश्यप म्हणून डॉक्टर आहे त्यांच्याकडे खायला दिली, त्यांनी खाल्ली. बोलत बोलत आम्ही घरी आलो. घरी आलो आणि दोन मुलं आले होते यांच्या ग्रामपंचायत मधले कार घेऊन आणि आम्ही घरी आलो. घरी आलो दहा मिनिटात आराम पडन म्हणून म्हटलं तो डायरेक्ट संडासात गेला. संडासात मी दरवाजामध्ये उभी राहिली आणि बाहेर निघाला. मी म्हटलं संडास झाली का, कारण की डॉक्टर म्हणे गॅसेसचा प्रॉब्लेम आहे म्हणून. हो मम्मी म्हणते. आणि पलंगावर झोपला. जसा पलंगावर झोपला तसा काळा टणक पडायला लागला. मी विचारलं काय झालं तेजस? काहीच नाही मम्मी म्हणते, मला आता झोपू दे. मी म्हणलं झोपू नाही, लवकर शेषराव मामाला फोन करा म्हटलं. यांना म्हटलं शेषराव मला फोन लावा आणि आपण याला अजून दुसऱ्या मोठ्या दवाखान्यात नेऊ, याची तब्येत जास्त खराब आहे. तर तो म्हणते नाही मम्मी म्हणते आता मी येण्याच्या लायकातीच्या नाही आहे, मला एकदा बेहोश करून न्या, मी नाही येत नाही तर मला झोपू द्या. आम्ही तो तुरंत मध्ये शेषराव बोले फोन लावला. पाच मिनिटात शेषरावची गाडी आली.
आणि जोपर्यंत शिष्टभाऊची गाडी येत होती त्यापर्यंत तो भगवंताला प्रणाम करायला लागला. भगवान बाबा हनुमानजी हात जोडून असा एकदम पाटाच्या समोर उभा होऊन सगळ्यांनी दिवाणवर बसून भगवान बाबा हनुमानजी महान त्यागी बाबा जुमदेवजी म्हणे माझ्या हातान काही चूकभूल झाली असेल मला क्षमा करा. आणि तिथंच त्याने मान टाकली. आणि दोन मिनिटामध्ये आम्ही गाडीमध्ये बसवता बसवता एक म्हणजे गीताबाईला कोणाचं समजते बा म्हणून आम्ही नानाभाऊच्या इथं नेत होतो. आणि नानाभाऊच्या इथं नेलं. शेषराव नानाभाऊला सांगतच आहे की गिरिजाबाईचा मुलगा असा असा करत आहे, काहीतरी झालं आहे पा. नानाभाऊ कोणाच्या तरी माहितीवरून आले होते आणि म्हणत होते की म्हणजे कुटुंबातलं मरण पावलं तर चोर नाही लावत बा, दवाखान्यात घेऊन गेला. तर दवाखान्यात नेता नेता त्यांच्याच घराजवळ उचकी दिली आणि माझ्या मुलांना तिथे जीव सोडला असावा असं तरी आता तरी लक्षात येते जेव्हा आपण खूप विचार करतो. आम्ही बाबा बाबाच करत राहिलो. दुसऱ्या भाऊने एका दवाखान्यात नेलं, दुसऱ्या दवाखान्यात नेलं, पण दोन्ही डॉक्टरांनी वापस केलं आणि एका तरी माझ्या मुलाचा जीव गेला. आम्ही त्यावेळेला असं वाटत होतं की भगवंताचे म्हणजे आम्ही डोळे लावून असं जसं मुसलमान लोक निव्यावर चालते त्या प्रमाणात आम्ही एकदम डोळे लावून भगवंताच्या मार्गावर चालत होतो. आणि असं वाटत होतं की कधी आम्हाला काटा सुद्धा गळेल नाही या मार्गामध्ये. पण माहित नाही काय झालं, कुठं आम्ही चुकलो, कुठं कमी पडलो, कुठं आमच्या कर्मात आड नाही आले. आणि माझा मुलगा आमच्यापासून पंधरा वर्षाचा निघून गेला. त्याच्यानंतर आम्ही चार दिवस भगवंताची काहीच विनंती नाही, प्रार्थना नाही भगवंताले, म्हणजे पोचण्याऐवजी पोचणं काय आपल्या होशावासच मध्ये होतं. त्यावेळेला श्यामभाऊ आले. श्यामभाऊ मांजरीचे माझे भाचरे लागतात, ते आले आणि ते म्हणतात की तुझे कार्यकर्ता कोण आहे? तर हे म्हणे की ढोंगे काकाजी आहे. आपण आम्ही कधी ढोंगे काकाजीकडे जात नव्हतो. या पंधरा सोळा वर्षात आमचे नऊ हवन केले. ठाकरे काकाजी पण आमच्याकडे हवनाले आले होते, त्यागाच्या हवन त्यांच्याच थ्रू झालं होतं. आम्ही ह्या नऊ पंधरा वर्षामध्ये आम्ही कधी ढोंगे काकाजीकडे नाही गेलो, कारण नऊ हवन झाल्यानंतर कधी कार्य करायचं राहिलं घरी परिवार बसवत होतो आणि कार्य करत होतो. नंतर श्यामभाऊजींना आम्हाला ढोंगे काकाजीकडे नेल्या आणि बावनकुळे बाई आणि गीता बनारे हे माझ्या सोबत होते. ते गेले आणि काकाजीकडे गेले आणि काकाजीला त्यावेळेस त्यांचे ऑपरेशन झालं होतं, नळ्या लागल्या होत्या. तर काकाजीला सांगितलं त्यांनी आमची परिस्थिती काय आहे म्हणून. त्यांनी मिलगावच्या सेवकाले अशी अशी परिस्थिती आहे, त्यांचा मुलगा गेला. आम्हाला म्हणे आण भेटून. आम्ही अंदरच्या रूम मध्ये गेलो आणि त्यांनी डायरेक्ट हात दाखवला, म्हणजे तुझं आहे तुझ्या जोडी आणि तू म्हणे फक्त भगवंताचे कार्य कर, त्याचे तेवढंच होतं आयुष्य, तो तेवढ्या दिवसासाठी गेला, तू भगवंताचे कार्य कर, तुझ्या आहे तुझ्या जोडी, असं त्यांनी म्हटलं. तेव्हा त्यांनी हे नाही विचारलं की तू ऑपरेशन केलं की नाही केलं किंवा तुझी मुलगी किती मोठी आहे, माझी मुलगी माझ्यासोबतच होती. त्यांनी काही प्रश्न न विचारता असा हात वरता करून त्यांनी असे शब्द काढले आणि आम्ही घरी आलो. तीन महिन्याचे कार्य दिले, कार्य सफल झाले. कार्यामध्ये मला तोच महिना ज्या महिन्यात माझा मुलगा गेला तोच महिना मला राहिला अजून, कारण मी डॉक्टरने चेकअप केला, बॉडी चेक चेकअप केला. डॉक्टरने सांगितलं की सहा महिने उम्मीद नाही ठेवायची म्हणे, काहीतरी शरीरात गर्भपिशवीमध्ये कमी आहे म्हणून सहा महिने उम्मीद नाही ठेवायची म्हणे.
पण सहा महिन्याची गरज नाही राहिली. मला सात डिसेंबर हा महिना चुकला, कारण की माझा मुलगा आठवीच्या दिवशी दोन हजार बावीसची दिवाळीच्या आठ दिवसाच्या पहिले गेला आणि मला तोच महिना राहिला. आणि आता आदेश झाली, मुलगा होईल म्हणून आणि मला खूप उमेद होती, पण आदेश पण झाली. तर भगवंता मी आपलं कधी कधी असं वाटते की सुख सांगू की दुःख सांगू, मी सांगू तर सांगू का? माय उभं झालं की हाताला हातापायाला थरथर सुटते की मी सुखाचे दिवस सांगू की दुःखाचे दुःख दिवस सांगू. गेलेवाल्यासाठी रडू नाही शकलो ना आलेवाल्यासाठी खुश नाही होऊ शकलो, कारण की गेला तो मुलगा आणि उम्मीद अशी झाली की तोच महिना राहिल्यामुळे एक उम्मीद झाली की नाही तोच येणार तोच येणार तोच येणार, किंवा आपल्या भाग भाग्यामध्ये असंच लिहून असणार. पण का मी मार्गात होती म्हणून मला दिवस राहिले अजून. आणि पंधरा सोळा वर्षानंतर मला मुलगी झाली, ते बिना टेन्शन न बिना कोणत्या इजा झाल्यानं आणि डॉक्टरनं सांगितल्यावरही मला ती राहिली आणि सुखरूप झाली, सर्व गुण झाली. म्हणून मला कधी कधी विचार येते मी आपले दुःख सांगू की सुख सांगू मार्गात येऊन झाल्याने. पण जेवढं दुःख मिळाले तेवढं सुख पण मिळाले. मला शामभाऊ नेहमीच म्हणतात, माझ्या घरी एक दिवस दोन दिवसाच्या आड येतात की तुझे कर्म जेवढे खराब होते तेवढे तुझे कर्म चांगले पण होते. तू मार्गात होती म्हणून तू तुला मुलगी होऊ शकली. भले मुलीच्या रूपात आला पण सेम टू सेम माझा मुलगा आहे, तसाच माझा मुलगा पाहायला होता, तसाच काठीले होता आणि गुण सुद्धा पूर्ण त्याच्या त्याच्यामध्ये तिचेच आहे. तर म्हणून भगवंता या पंधरा सोळा वर्षामध्ये माहित नाही कुठं चुकलो, माहित नाही म्हणजे आपण काय वेळचे मनुष्य बाबा, कुठं ना कुठं तर आम्ही चुकलोच असणार. चार तत्व तीन शब्द पाच नियमामध्ये त्या सर्व चुकांची भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागतो. आणि आता माझ्या दोन्ही मुली आहे भगवंता, त्यांना सुख सुरळी ठेव, त्यांना चांगला आशीर्वाद दे आणि आम्ही सुद्धा तत्व शब्द नियमाने चाललो पाहिजे असा आशीर्वाद द्या बाबा. आणि आम्हाला तत्व शब्द नियमाने चाल चालण्याची सद्बुद्धी द्या बाबा. काही माझ्या पतिदेवांच्या बोलण्या चालण्यात, माझ्या बोलण्या चालण्यात, माझ्या दोन्ही मुलीच्या वागण्यात बोलण्यात काही चूक होत असेल तर क्षमा करा भगवंता. आणि एवढेच बोलून मी माझ्या जागा घेतो. नमस्कार.
बोला टांगणे बुवा.